नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शेलू बाजार येथे महाआरोग्य व रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न. मंगरुळपीर, दिनांक बावीस फेब्रुवारी श्री संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त शेलू बाजार येथील नवीन गजानन महाराज मंदिरात महाआरोग्य व रोगनिदान शिबिर तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन आमदार भावनाताई गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि आरोग्यदूत फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी करून मोफत औषध वितरण केले. सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत चाललेल्या या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. वाशिम व मंगरुळपीरचे आमदार श्यामभाऊ खोडे यांनी शिबिराला भेट देऊन पाहणी केली. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख मनीष मनीष पाटील गहुले, एस आर कॉन्व्हेंटचे संचालक उद्धव राऊत व शीतल राऊत, सोनाळा गावचे सरपंच राहुल भाऊ वानखेडे, शालिनीताई वानखेडे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष शहर प्रमुख शेख नवेद, सौ दुर्गाताई दुगाणे, शिवसेना महिला जिल्हाप्रमुख वैशालीताई तसेच संस्कार गुरुदेव महिला मंडळ, गजानन महाराज नित्यसेवा मंडळ, साई श्रद्धा नित्यसेवा योग कार्यशाळा आणि मारवाडी युवा मंच सेलूबाजार मंडळी यांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न झाले. या उपक्रमात अनेक युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाला शिवसेना जिल्हा उपजिल्हा प्रमुख बाळू पाटील ठाकरे, उपतालुका प्रमुख रविभाऊ लांभाडे, बजरंगसिंह रघुवंशी तसेच शिवसेनेचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.